प्रश्न आहे, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली? सांग दीदी.
सावित्रीबाई फुले यांनी.
तुझं नाव सांग.
वैष्णवी वाल्मिकी.
वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं वैष्णवी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? कोणाला येतं याचं उत्तर? सांग दादा.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
नाही. प्रश्न परत ऐका. भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? हा, सांग दादा.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन.
नाही. हा, येते दादा तुला? हा, सांग.
गांधी.
हा, त्यांचं नाव?
महात्मा गांधी.
तुझं नाव सांग.
अनिकेत संभाजी.
अनिकेत दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अनिकेत, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, रामाच्या पत्नीचे नाव काय होते?
सीता.
अरे वा, अनिकेतसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अनिकेत, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. जर तू या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर तुला नोटबुक मिळणार आहे. तर रेडी आहेस ना तू? बरं, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता?
शिवनेरी.
अरे वा, अनिकेतसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? हा, सांग दादा.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
नाही. प्रश्न परत ऐका, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली?
शिवाजी महाराज.
नाही. येतं याचं उत्तर? हा, सांग दादा.
छत्रपती संभाजी महाराज.
नाही. हा, सांग दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही. मी उत्तर सांगते. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली. कोणी केली? बर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते?
काय काय?
विसरून गेली का? चला, आठव थोडस.
हा, सांग दीदी. नाही. हा, सांग.
ज्योतिबा.
नाही. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नीचं नाव काय होतं? म्हणजे त्यांच्या बायकोचं नाव काय होतं? हा, सांग दीदी.
सावित्रीबाई फुले.
अरे वा, ही दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. एका वर्षात किती दिवस असतात? हा, सांग दादा.
165.
किती?
165.
नाही. हा, सांग दादा.
365.
तुझं नाव सांग.
तेजस.
पूर्ण नाव?
तेजस सुदाम शेळके.
जोरात बोल.
तेजस सुदाम शेळके.
तेजससाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं तेजस, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. त्रिकोणाला किती बाजू असतात?
3.
तेजससाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं तेजस, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे?
गोदावरी.
नाही, आपला मालेगाव जवळ. हा, सांग दादा.
गिरणा डॅम.
गिरणा. गिरणा. हा, गिरणा नदी. अजून एक?
गिरणा नदी.
हा.
मोसम.
हा, बरोबर आहे. बोल ना, जोरात बोल.
मोसम.
मोसम नदी.
मोसम नदी.
तुझं नाव सांग.
साई रमेश जाधव.
साईसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं साई, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे? नाही माहिती आहे कोणाला? हा, काय?
विजयादशी.
काय काय?
विजयादशी.
विजयादशमी. काय?
विजयादशमी.
तुझं नाव सांग.
साई जगन्नाथ उगले.
साईसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं साई, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
नाही. हा, सांग दादा. नाही. हा, सांग दादा.
खो खो.
हा, सांग दादा.
कबड्डी.
हा, सांग दादा.
हॉकी.
हो, तुझं नाव सांग.
गंधर्व साहेबराव
काय काय? जोरात बोल.
गंधर्व साहेबराव सूर्यवंशी.
गंधर्वासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहेत आत्ताचे?
राष्ट्रपती. हा, हा सांग दादा.
नरेंद्र मोदी.
राष्ट्रपती.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
आताचे, आताचे, पहिले आताचे.
हा, सांग दादा.
द्रौपदी मुर्मू.
मुर्मू नाही, द्रौपदी मुर्मू. काय? द्रौपदी मुर्मू.
मुर्मू.
हा, तुझं नाव सांग.
भावना योगेश शिंदे.
भावनासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भावना, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. तिळगुळ आपण कोणत्या सणाला वाटतो?
दसरा.
नाही. तिळगुळ आपण कोणत्या सणाला वाटतो? काय?
संक्रांत.
जोरात बोल, तिथे ऐकायला येईल.
संक्रांत.
अरे वा, भावनासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भावना, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एका वर्षात किती आठवडे असतात? तुम्हाला माहिती आहे याचं उत्तर? हा, सांग.
52.
पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलं आहे. तर दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे ब्रीद वाक्य कोणते? येत आहे कोणाला याचं उत्तर? आपल्या भारताचे ब्रीद वाक्य नाही माहिती का? बरं, आपल्या भारताचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते हे आहे. कोणतं आहे? ऐकतो ना आपण रोज, तरी पण माहिती नाही का? साठी पुढचा प्रश्न. एक दिवस व रात्र किती तासांची असते? हा, सांग दादा.
24.
जोरात बोल.
24.
तुझं नाव सांग.
प्रेम
प्रेमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं प्रेम, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. घड्याळात किती काटे असतात व त्यांची नावं काय?
तीन काटे असतात.
हा.
तास काटा, मिनिट काटा,
अजून एक?
सेकंद काटा.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी अजून एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तो तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहे?
क्रिकेट.
अरे अरे वा, ह्या दादासाठी जोरदार टाळ्या. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. अर्धा डझन म्हणजे किती?
अर्धा डझन म्हणजे किती?
हा, येते का दादा? हा, सांग दादा.
6.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. पाण्यात राहणाऱ्या कोणत्याही पाच जलचर प्राण्यांची नावं मला सांग.
मासा, खेकडा, डॉल्फिन,
हा.
शार्क.
ते तर माशाचे प्रकार.
ते मासे झाले, वेगळे प्राणी सांग, प्राणी सांग, प्राणी.
प्राणी, हा, जलचर प्राणी.
स्टारफिश.
हा, सांग दादा.
विरोळे.
काय?
विरोळ.
म्हणजे?
सापासारखा असणारा.
हा, बरं.
खेकडा.
हा.
डॉल्फिन.
हा. अजून कोणाला?
सांग रे, योगेश सांग.
कोण सर?
तो काय सांगतो?
हा.
मासा, डॉल्फिन, खेकडा.
वेगळे सांग.
सांगायचं नाही, मध्ये बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
मासा, कासव.
हा, एक एक राहिलं.
एक सांग. पाण्यात थोडं राहतो ना.
येतंय अजून कोणाला? शेवटचं राहिलं दादा, विचार कर थोडासा.
सांग एक पटकन.
हा, सांग दादा.
मासा, मगरमच्छ, खेकड, बेडकी,
हा. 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 हा.
कासव.
कासव डबल झाला. एकच राहिलाय. परत पासून सांग सर.
खेकड, मासा, मगरमच्छ, बेटकोळी, कासव.
हा. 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 कासव डबल. हा, सांग दादा.
साप, मासा, खेकडा, बेटकोळी.
हा. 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 हा, बेटकोळी नाही, बेडूक असतं.
बेडूक.
हा.
स्टारफिश.
ते माशांचे प्रकार नाही सांगितले रे मी. जलचर प्राणी पाच, कोणतेही जलचर प्राणी. हा, सांग दादा.
खेकड,
हा.
मासा,
हा.
विंचू, खेकडा.
विंचू नाही. हा, खेकड आणि खेकडा एकच असतो ना.
वेगळे नाही सांग, पाच सांग.
चला, मुलींकडे जाऊ आपण आता. सांग दीदी.
मासा, खेकडा, डॉल्फिन, बेडूक,
हा. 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 हा.
साप.
बरं, ह्या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
7.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे दीदीसाठी.
बरं, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपल्या महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादाजी भुसे.
अरे वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आहे. आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? हा, सांग दीदी.
शेकरू.
राष्ट्रीय पक्षी.
पक्षी राष्ट्रीय.
भारताचा.
हा, सांग दीदी.
मोर.
जोरात बोल.
मोर.
तुझं नाव सांग.
भाविका.
भाविकासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भाविका, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
नरेंद्र मोदी.
पहिले पहिले.
पहिले. हा, सांग दीदी.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
पंतप्रधान.
हा, सांग दीदी.
जवाहरलाल नेहरू.
हा, त्यांचं नाव काय होतं?
जवाहरलाल पंडित नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू.
हा, तुझं नाव सांग जोरात.
भावना.
पूर्ण नाव?
भावना योगेश शिंदे.
भावनासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भावना, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारले.
अरे वा, भावनासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भावना, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
पहिले राष्ट्रपती.
इंदिरा गांधी.
नाही.
राष्ट्रपती सांगायची.
हा, सांग बरं.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
हा, बरोबर आहे, जोरात बोल.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
तुझं नाव सांग.
डिंपल रमेश पवार.
डिंपलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं डिंपल, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपला भारत देश कोणत्या खंडात आहे? नाही.
खंड खंड सांगायचे.
हा, सांग.
आशिया.
जोरात बोल.
आशिया.
तुझं नाव सांग.
भूमिका गोकुळ.
भूमिकासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं भूमिका, तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
जेवढे येतात तेवढे सांग.
जेवढे येतात तेवढे सांग.
सांग ना.
जेवढे येतात तेवढे सांग. 20, 22.
हा, जेवढे येतात तेवढे सांग.
15.
15 पर्यंत येतात का?
20 9 49 15.
बर, मला 11चा पाढा म्हणून दाखव.
11 1 11, 11 2 22.
जोरात बोल, ऐकायला यायला पाहिजे.
11 1 11, 11 2 22, 11 33, 11 1 11, 11 2 22, 11 ते 11 1 11, 11 2 22, 11 2 33, 11 2 44, 11 5 55, 11 6 66, 11 7 77, 11 8 88, 11 9 99, 11 10 110.
थांबा थांबा. बर.
बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपले मुख्य ऋतू किती व कोणते?
उन्हाळा,
हा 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 अरे वा, टाळ्या वाजवायच्या जोरदार.
पावसाळा आणि हिवाळा.
भारत देशाचे आत्ताचे पंतप्रधान कोण आहेत? हा, सांग दादा.
नरेंद्र मोदी.
तुझं नाव सांग.
रुद्र जयसिंग साळुंके.
या दादासाठी सगळ्या टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. पृथ्वीचा आकार कसा आहे?
गोल.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांना दादासाठी. बरं दादा, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. भारत देश स्वतंत्र कधी झाला?
वर्ष सांगायचं. तारीख वर्ष दिवस.
हा, सांग दादा.
1947 रोजी.
हा, पण त्याची तारीख.
तारीख पण सांग.
15 ऑगस्ट 1947 रोजी.
बरं, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. मुख्य दिशा कोणत्या व त्यांची नावं काय?
उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण.
हम्म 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 किती झालं?
चार.
अरे वा, या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती रंग आहेत व ते कोणते?
तीन, चार.
हा, कोणते?
भगवा, पांढरा, हिरवा आणि निळचक्र.
हा. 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 हा, या दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. राहिले, कोणाला कोणाला पाहिजे? सर्वांना पाहिजे? बर, चला आता तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. आपल्या भारत देशाचे राष्ट्रीय फळ कोणते?
चांगला आठवतं.
हा, सांग दादा.
अमृत.
नाही.
अरे, तुम्ही बोलत राहिलं.
हा, सांग दादा.
आंबा.
जोरात बोल.
आंबा.
तुझं नाव सांग.
तुषार योगेश.
तुषारसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न.
तुम्ही बोलू नका रे.
कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
सांग ना, बरोबर आहे, येत आहे तुला पण बोल. हा, सांग आता.
चोकोर. चोकोर.
हा, बोल.
चोकोर.
जोरात बोल.
चोकोर.
तुझं नाव सांग.
दुर्गेश सुरेश पवार.
दुर्गेशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दुर्गेश, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपले राष्ट्रीय फूल कोणते?
गुलाब.
नाही.
कमळ.
हा, तुझं नाव सांग.
कमळ. कृष्णा वाल्मिकी.
कृष्णासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं कृष्ण, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, संविधान दिवस कधी साजरा केला जातो?
संविधान बोलतो तू? तारीख सांग.
येतंय का? नाही. अजून कोणाला येतंय?
हे इकडे मुलगा.
हा, सांगा ना.
1947.
नाही, नाही, संविधान दिन.
संविधान दिवस.
26 नोव्हेंबर.
अरे वा, तुझं नाव सांग.
चैतन्य बकुळा.
बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, एका आठवड्यात किती दिवस असतात?
7 दिवस.
हा, आणि त्या वारांची नावं सांग.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
अरे वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, वर्षातील सर्वात लहान महिना कोणता असतो?
फेब्रुवारी.
अरे वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा कार्यक्रम? खरंच का? कोणाला कोणाला बक्षीस भेटली? कोणाला कोणाला पाहिजे होते अजून?
आणखी अभ्यास करा.
हा, अजून जनरल नॉलेजचे प्रश्न बघा. मोबाईल भेटतो ना सर्वांना? तर त्याच्यावरती तुम्ही काय रील्स बघता ना? नाही बघत? खरं बोला. सर्व अभ्यास करतात का? मग प्रश्नांची उत्तरं का बरं आली नाही सर्वांना? नाही, आम्ही अजून येणार आहे. मग बघशाल ना तुम्ही प्रश्न जनरल नॉलेजचे? सर्वांना बक्षीस पाहिजे ना? ठीक आहे, अभ्यास करा आपण.